यवत तालुका दौंड या ठिकाणी 1 ऑगस्टला जी काही दंगल हिंसाचार झाला, जाळपोळ तोडफोड झाली, त्याच्या आदल्या दिवशीच भारतीय जनता पार्टीचे आमदार गोपीचंद पडळकर, त्याचबरोबर अजितदादांच्या पक्षाचे राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप, बाकीच्या हिंदुत्ववादी काही नेत्यांनी त्या ठिकाणी हिंदू जन आक्रोश मोर्चा काढला होता आणि त्या ठिकाणी अतिशय चिथावणीखोर भाषणं केली होती, धार्मिक तेढ निर्माण करणारी भाषणं केली होती, प्रक्षोभक विधानं केली होती. ऍक्शनला रिॲक्शन दिली पाहिजे, हल्ल्याला प्रतिहल्ला दिलाच पाहिजे, अशा पद्धतीच्या भावना भडकवणारी विधानं करून वातावरण गरम केलं होतं आणि त्याची परिणती दुसऱ्या दिवशी त्या दंगलीमध्ये झाली होती. ऍक्च्युली ज्या माथेफिरूने महाराजांची विटंबना केली होती त्याच्यावर कारवाई पोलिसांनी केली होती. सत्ताधारी आमदारांचं कर्तव्य होतं की त्या ठिकाणी शांतता प्रस्थापित करायची. खरं तर दौंडचे विद्यमान आमदार जे आहेत राहुल कुल यांनी त्या ठिकाणी शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु बाहेरून येऊन आमदार गोपीचंद पडळकर, आमदार संग्राम जगताप यांनी त्या ठिकाणी धार्मिक तेढ निर्माण करणारी विधानं केल्यामुळे तिथे दंगल झाली. परंतु आज यवत ग्रामस्थांनी हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन घडवलं. गावामध्ये स्थानिक सगळ्या ग्रामस्थांनी एकत्र येऊन, सगळ्या जाती धर्माच्या ग्रामस्थांनी एकत्र येऊन शांतता प्रस्थापित करण्यासाठी एक कमिटी नेमली आणि गावामध्ये सलोख्याचं वातावरण, जी गावाची हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा आहे ती पुढच्या काळात सुद्धा कायम ठेवण्याचा जो निर्धार केला, तशी शपथ घेतली, त्याबद्दल यवत ग्रामस्थांचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो. सर्व धर्म समभावाची विचार जोपासणारी जी ग्रामस्थ मंडळी आहेत यवतची, यांनी आज महाराष्ट्राला एक दिशा दिलेली आहे. आणि जे धर्मांध आमदार आहेत गोपीचंद पडळकर, संग्राम जगताप, ज्यांनी तिथे सभा घेतली होती, त्यांना आज यवत ग्रामस्थांनी सर्व धर्म समभावाचा विचार घेऊन, एकोपाचा विचार घेऊन एक चपराक दिलेली आहे, एक धडा दिलेला आहे. याच्यातून पडळकर आणि संग्राम जगताप यांच्यावर कारवाई व्हावी, दंगलीस कारणीभूत ठरल्याबद्दल मी कालच पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला मॅडम यांना भेटून त्याचबरोबर गृह खात्यांना, मंत्र्यांना त्या सविस्तर निवेदन दिलेलं आहे. त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी, कारण धार्मिक तेढ वाढवणारे कोणी असोत, कोणत्याही पक्षाचे असोत, जे जे कोणी धार्मिक तेढ निर्माण करतील, दंगलीस कारणीभूत ठरतील, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. कुणीही कायदा हातात घेऊ नये. समाजाची ऐक्य, राष्ट्रीय एकात्मता ही आपण राखलीच पाहिजे. यासाठी सर्वजण प्रयत्न करूया.